नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, पूजा करताना मूर्ती फोटोवरून फूल खाली पडणे हा मोठा संकेत आहे. याचा असा काय योग्य उपयोग आहे जाणून घ्या. बघा, देवी देवतांची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. पूजा करताना देवतांना फुले, हार, हळद, चंदन, हळदी कुंकू, अक्षद आणि प्रसाद अर्पण केले जाते. या सर्व साहित्यांना विशेष महत्त्व आहे. पूजा करताना अनेक वेळा देवतांकडून भक्ताला शुभ अशुभ संकेत मिळतात, ज्यांना विविध प्रकारचे संकेत म्हणून पाहिले जाते. यापैकी महत्त्वाचा संकेत म्हणजे मूर्तीवरून फूल खाली पडणे. देवाची पूजा करताना एखादे फूल खाली पडते तर त्याचा काय अर्थ होतो? बघा, असंख्य देवी देवता आहेत. त्यांची विधीनुसार पूजा केल्याने प्रत्येक व्यक्तीला सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. सकाळ संध्याकाळ घरात देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. नियमितपणे पूजा केल्याने आपल्यावर देवाची कृपा राहते आणि संकटे, त्रास कमी होतात. पूजा करताना देवतांच्या मूर्ती किंवा चित्रावरून एखादे फूल खाली पडते तर तो खूप शुभ संकेत आहे. हा संकेत म्हणजे तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या जीवनात सुख समृद्धी वाढणार आहे. देवताच्या मूर्ती किंवा चित्रावरून फूल पडणे म्हणजे देवाने तुमची पूजा स्वीकारली किंवा सफल झाली, तुम्हाला लवकरच चांगले फळ मिळणार आहे. एखाद्या देवतांच्या चित्र किंवा मूर्तीवरून पडलेल्या फुलाला वरदान मानून आपल्याजवळ ठेवा. मूर्तीवरून किंवा फोटोवरून फूल खाली पडले तर त्या फुलाचे काय करावे? बघा, एखाद्या देवतांच्या चित्र किंवा मूर्तीवरून पडलेल्या फुलाला वरदान मानून आपल्याजवळ ठेवा. ते फूल आपल्याकडे घ्यावे आणि त्यासोबत 1 रुपयाचे नाणे घ्या आणि काही तांदूळ घ्या.
एक लाल कपडा घ्या. त्या लाल कपड्यामध्ये 1 रुपयाचे नाणे टाका आणि तांदूळ टाका. त्या कपड्याची गाठ बांधा आणि ते कपडा तुमच्या तिजोरीत किंवा तुम्ही जिथे पैसा ठेवता त्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने तुमच्या आयुष्यात कधीही आर्थिक चणचण भासणार नाही. तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.